शाहीचे पेनातून केवळ झरणे नाही, खरडत बसणे म्हणजे कविता करणे नाही.
वा. कवी जी करत असतो की कल्पना की सगळा हिंदुस्थान एका अन्नछत्राखाली आला पाहिजे, एका विचाराखाली आला पाहिजे. त्यामध्ये कुठेतरी एक दुरावा निर्माण होताना मध्यंतरीच्या काळात आपल्याला दिसलेला आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, हा दुरावा निर्माण करणारे सगळ्यात बोगस लोक म्हणजे राजकीय लोक. लक्षात घ्या, हे राजकीय लोक काय करतात, स्वतःच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी यांना दुसरी कामं काही नाहीत. धर्माधर्मात, जाती जातीत वाद लावणे, बरोबर आहे का? हे सगळं यांचं काम आहे. त्याच्यामुळं नाहीतर विषय असा आहे की बा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे आणि तो प्रेम हाच धर्म सगळ्या संतांनी, समाजसुधारकांनी आपल्याला शिकवला आणि भारत अख्ख्या जगात त्यासाठीच खऱ्या अर्थानं विशेष आहे की इथं एवढी विविधता असूनसुद्धा अख्खा भारत एकसंध आहे. बरोबर आहे का? म्हणजे खऱ्या अर्थानं मी मध्ये लिहिलं होतं, क्यों हसता है ऐ खुदा मिट्टी का इंसान बनाकर, क्यों हसता है ऐ खुदा मिट्टी का इंसान बनाकर, ये इंसान बड़ी चालू चीज़ है, पत्थर बेच देता है भगवान बनाकर.
क्या बात है.
ये इंसान बड़ी चालू चीज़ है, पत्थर बेच देता है भगवान बनाकर. और अजीब दस्तूर है इस दुनिया का कि राम और अल्लाह को ढूंढने निकलते हैं लोग, हरी भरी दुनिया को शमशान बनाकर.
क्या बात है.
बरोबर आहे का? तुमचा राम आणि तुमचा अल्लाह तुम्हाला तसा भेटणार नाही. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला राम आणि अल्लाह शोधायचा असेल, खरं तर काय आहे माहीत आहे का, की बा वरून कोणताच धर्म आलेला नाही आहे. जे आहे ते सगळं मानवनिर्मित आहे. साने गुरुजी भारतीय संस्कृती नावाच्या पुस्तकामध्ये सांगतात, कुठलाही धर्म स्थापन होत असताना तो दोन गोष्टींवर स्थापन होत असतो. एक म्हणजे यम, दुसरे म्हणजे नियम. यम म्हणजे दया, क्षमा, शांती, प्रेम, माया, ममता, करुणा. हे सगळ्या धर्मात कॉमन आहे. प्रत्येकात जसं सात्विक भक्ती पाहिजे हिंदू धर्मात, तसं बंदे का दिल पाक होना चाहिए मुस्लिम समाजामध्ये. ह्या गोष्टी सगळ्या सगळीकडं सारख्या आहेत, पण त्या यमांचं रक्षण करण्यासाठी नियम निर्माण झाले. म्हणजे चंदन लावणे, बरोबर आहे का, शेंडी ठेवणे, दाढी काढणे, मिसूर ठेवणे, भगवं घालणे, हिरवं घालणे, माळ घालणे. दोन भुवयाच्यामध्ये चंदन लावल्यानंतर माणूस कॉन्सन्ट्रेटेड राहतो, माळ घातल्यानंतर तो माणूस सात्विक राहतो. ही कशासाठी माळ घालणे कशासाठी? तो सात्विक राहावा म्हणून माळ. म्हणजे नियम हे यमांचं रक्षण करण्यासाठी आहेत. प्रत्येक धर्मात ते सांगे, 5 वेळेची नमाज कशासाठी आहे? 5 वेळेची नमाज हा नियम आहे, बरोबर आहे का? तो कशासाठी आहे की तो व्यक्ती 5 वेळेस जर नमाज पडत असेल, बरोबर आहे का, तर तो त्या ईश्वराशी एकरूप राहील आणि त्याचं कर्म शुद्ध राहील, बरोबर आहे का? हे यमांचं रक्षण करण्यासाठी नियमांची सुरुवात झाली. नाही तर तुकोबा म्हणतात, मनाने निर्मळ वाचेचा रसाळ त्याच्या गळा माळ असो नसो, बरोबर आहे का? त्याच्या गळ्यात माळ असली काय नसली काय काही नाही, जो मनानं शुद्ध असेल. परंतु साने गुरुजी सांगतात की ज्या ज्या वेळेस समाजात नियमांचं महत्त्व वाढतं, त्यानं चंदन लावलं का, त्यानं टिळा लावला का, ज्या ज्या वेळेस नियमांचं महत्त्व वाढतं आणि यमांचं महत्त्व कमी होतं, त्या त्या वेळेस समाजात धर्माचा ऱ्हास होतो. आणि आजची विदारक परिस्थिती हीच आहे की नियमांवर धर्म आधारित आहे. तो किती शुद्ध अंतःकरणाचा आहे. अहो, ज्या धर्मात नीतिमत्ता नाही तो धर्म कामाचा नाही आणि जिथं नीतिमत्ता आहे तिथं धर्माची आवश्यकता नाही, असं माझं परखड मत आहे. बरोबर आहे का? आणि धर्म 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 इतका गाजावाजा झाला. धर्म म्हणजे काय आहे? जगण्याचं तंत्र का नाही, जगण्याचा एक मार्ग का नाही, जगण्याची एक प्रणाली का नाही, बरोबर आहे का? पण झालं असं, या पृथ्वीतलावर आदिमानवाला लागलेला अत्यंत महत्त्वाचा साहेब शोध म्हणजे अग्नीचा शोध होता. अन्न शिजवण्यासाठी, शिजवून ते खाण्यासाठी. दगडाला दगड घासला की ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, जंगलच्या जंगलं बेचिराख व्हायची. पण आज आपल्या समाजात या राजकारण्यांना आणि धर्मकंटकांना लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे हा धर्मांधतेचा शोध आहे. धर्माला धर्म, जातीला जात घासली की ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, मानवता जळून खाक होते केबी. आणि त्या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा, यांच्यामध्ये दाबल्या जातो माणुसकीचा गळा. हा माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये असं वाटत असेल तर खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या सगळ्या लोकांना एकत्र येणं गरजेचे आहे. आज मला एवढा अभिमान आहे की बा माझं हे छोटंसं घर आहे, आमच्या या खेड्यातल्या छोट्याशा घरी तुम्ही एवढ्या लांबून आले आणि माझा जो इंटरव्ह्यू घेतोय तो माझा मित्र मला धर्मावर प्रश्न विचारतोय. मी हिंदू आणि ह्यो मुसलमान, बरोबर आहे? आम्ही दोघं एकामेकाच्या ताटात आता जेवणार आहे, बरोबर आहे का? कोणता धर्म आहे आणि कोणती जात आहे? त्याच्या चेहऱ्यावर कुठे मुसलमान लिहिला, माझ्या चेहऱ्यावर कुठे हिंदू लिहिला आहे. मी तर धर्मच मानत नाही, बरोबर आहे का? मला जर प्रामुख्याने विचारसाल तर मी म्हणतो की बा या जगामध्ये धर्म जात नावाची गोष्ट अस्तित्वात नाही. निसर्ग हा सगळ्यात मोठा धर्म आहे. नाही, निसर्गाच्या पलीकडे काही नाही. नर आणि मादी ह्या दोनच जाती आहेत. पुढे फार विचार केल्यानंतर नर मादी हा सुद्धा भेद राहत नाही. सजीव निर्जीव हा एक वेळ राहतो. त्याच्याही पलीकडे गेलो तो फक्त मॅटर बिग बँगमधनं जे निघालं, बरोबर आहे का, तेवढाच विषय राहतो, एनर्जी फक्त. म्हणजे फार खोल विचार करण्यात जाण्याची गरज नाही. फक्त शेवटचं माझं एवढं सांगणं, सगळ्या समाजातले जेवढे काही तरुण आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला जर ऐकत असतील तर त्याला मी एकच सांगेल की गडे हो, हा धर्म बिर्म हा सगळा तुमच्या तुमच्या स्वतःकडे ठेवा. तुम्हाला पाळायचं असेल पाळा, श्रद्धा असेल श्रद्धा ठेवा, सगळं आहे. पण कधी कुण्या धर्माला द्वेष करू नका. आणि तुमच्या घरात जर तुमचे आई वडील असतील तर त्याच्या पलीकडे आपला कुठला देव नाही. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज़ आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है.
क्या बात है.
आईच्या पलीकडे देव नाही, बापाच्या पलीकडे देव नाही. त्याच्यामुळं हे दोन देव तुम्ही एकदा माना, बाकी मंदिर बिंदिर सगळं ते नंतर, ते सेकंड प्रायोरिटीला ठेवा असं मला वाटतं. त्यामुळे माझे सरळ स्पष्ट क्लिअर मत आहेत आणि मी ते मानतो. मी फक्त बोलत नाही, तर त्या गोष्टी मानण्याचा प्रयत्न. ही मोठमोठी लोकं कबीरांपासनं, बाबासाहेबांपासनं शिवाजी महाराजांपासनं, तुकोबांपासनं ही सगळी परंपरा खोलात जाऊन जर आपण अभ्यासली तर लक्षात येईल की या सगळ्या परंपरेचं एकच म्हणणं होतं की माणूस हा केंद्रस्थानी असला पाहिजे.
सध्या महाराष्ट्रभरामध्ये आणि देशभरामध्ये आपण पाहतोय की शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, विविध अंगानं साहित्य तसं सगळीकडं उपयोगी आहे. साहित्याची सगळीकडं गरज आहे. तुमच्या कवितेनं अख्ख्या तरुणाईला वेड लावलेला आहे आणि तुमचा जो विचार तुम्ही सध्या पोहोचत करतायत महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये, त्या साहित्यात आता एकीकडे तुम्ही इंजिनियर आहात पेशानं, म्हणजे तुमचं शिक्षण इंजिनिअरिंग झालेलं आहे. इंजिनिअरिंग डायरेक्ट कन्वर्ट होऊन इकडे साहित्यात कसं काय म्हणजे <laughs> इंजिनियरचं एक डोकं वेगळं असतंय.
नाही, खरं आहे, खरं आहे.
मग डायरेक्टली साहित्यात व इंजिनियर असं. आता एकीकडे मी पाहतो की आपल्या पालकांचा बराचसा असा रोष असतो की नाही, माझ्या पोरानं सायन्सला गेलं पाहिजे, इंजिनिअरिंगला गेलं पाहिजे, म्हणजे MBBS केलं पाहिजे, BDS केलं पाहिजे, जी केलं पाहिजे, नीट केलं पाहिजे, ते नीट केलं पाहिजे, <laughs> नीट पण नीट केलं पाहिजे, असं पण आहे. एवढं सगळं बर्डन असताना, तुम्ही इंजिनियर असताना, चांगला जॉब असताना, हे सगळं सोडून महाराष्ट्रामध्ये सध्या प्रबोधनाचं काम तुमच्या आम्ही पाहतोय की चांगलं ताकदीनं होताना दिसतंय आणि ते रुजताना पण दिसतंय. पाऊस जरा लेट का पडना पण रुजताना दिसतंय ते मनात बरं खोल. तर हे कसं, याला कसं बघता?
नाही, मी सध्या इंजिनियर आहे बरं.
नाही नाही, तुम्ही <laughs> तुमची तुमची डिग्री आम्ही म्हणत नाही, तुमच्याकडे डिग्री आहे, तुम्ही इंजिनियर आहात, परंतु महाराष्ट्र तुम्हाला फक्त साहित्यिक म्हणून ओळखतोय की अरे अनंत_राऊत कवी आहेत, फक्त फक्त कवी आहेत.
म्हणजे
लोकांना हे माहीत नाही की तुम्ही इंजिनियर आहेत.
तू जरासा मुळासारखा का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा.
आता तरुण
त्यामुळं हे दुःख अनुभव किंवा समोरच्या माणसाचं जगणं तुम्ही जोपर्यंत सहवेदना आणि संवेदना यातला फरक जाणून घेणार नाही आणि दुसऱ्याला लागलेला चटका जोपर्यंत आपल्या काळजाला आपल्या जिव्हारी लागणार नाही तोपर्यंत तुमचा अनुभव त्या साहित्यातनं झिरपणार नाही. कारण काहीही लिहिणे, 100 कविता लिहिल्यापेक्षा मला असं वाटते आजच्या समाजानं 10च कविता लिहाव्या, 10 लिहिण्यापेक्षा एकच कविता लिहावी. अख्ख्या कवितेवर काम झालं पाहिजे, कवितेतल्या प्रत्येक कडव्यावर काम झालं पाहिजे, कडव्यातल्या प्रत्येक ओळीवर आणि त्या प्रत्येक ओळीतल्या प्रत्येक शब्दावर. आणि मी म्हणेल की दोन ओळींच्या मधला जो गॅप असतो, शब्दांच्या पलीकडे काही भावना असतात, बरोबर आहे का? म्हणजे कविता, लेखन, पुस्तक बिस्तक वरवरले तरंग केवळ, सगळे दुःख कधी कोण्या शाईत मावले आहे.
हां
सगळं दुःख कोण्या शाईत मावू शकत नाही ना. सगळे दुःख कधी कोण्या शाईत मावले आहे. आणि तिला कोणती बुद्धाची मी शिकवण देऊ सांगा, आई आहे एक जिचे मूल आत्ता मरण पावले आहे. काय बुद्धाची शिकवण देसाल तुम्ही तिला?
क्या बात है.
नाही ना. त्याच्यामुळं काही काही दुःख हे शब्दांच्या पलीकडे असतात. तिथपर्यंत जर जाता आलं तर खऱ्या अर्थानं लोकांच्या दुःखांशी एकरूप होऊन हे साहित्याची जी काही सेवा आहे ते आपण मनोभावे करू शकतो.
महाराष्ट्रभरामध्ये आता कवितेच्या माध्यमातून, गझलेच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून तुम्ही फिरताय. एकंदरीत या प्रवासाची सुरुवात कुठून झाली किंवा कशी झाली?
काही नाही, ते लहानपणापासूनच सगळी सुरुवात म्हटल्यानंतर असं काही त्याला हिंटिंग पॉईंट असा किंवा टर्निंग पॉईंट असा काही नव्हता. खरं तर लहानपणापासून सगळ्या लहानपणापासून कविता ऐकण्याची सवय. माझे भाऊ जे आहेत मोठे, संदीप राऊत, त्याचा साहित्याकडं फार म्हणजे कल होता आधीपासनं. ते अभिनेते किंवा स्वतः नाटकं लिहिणे, डिरेक्ट करणे या सगळ्या क्षेत्रात. माझी आई कवितांना चाल लावायची वेगवेगळ्या कविताले पुस्तकातल्या, मराठी भाषेतल्या.
वा वा,
मग त्या चाली आजपर्यंत डोक्यात राहिल्या माझ्या, बरोबर आहे. म्हणजे तिच्या ज्या चाली होत्या त्या कवितेला तिनं कुठल्या ऐकलेल्या होत्या का लावलेल्या होत्या. पण बाळकुणी संध्याकाळी रमेगुनी खेळतसे, बाळ अंगणी हवे तसे, बागेत मौजेने झोके घेत, तो दिसली सुंदरशी त्याला वेली, देठ कोवळे हिरवे पिवळे नाजूक सगळे ती वेली, हिरवा शालू पांघरली, परितया हवा सोबती खेळाया, खेळगडी फूल मूल सुंदर जोडी, पाहतसे परिवेलीला फूल नसे, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या, जणू दमल्या फार खेळूनी मग निजल्या.
वा, क्या बात है.
म्हणजे ती कविता तेव्हापासनं, हे बघ माझी आई बी आली, तेव्हापासनं जे लक्षात राहिली, बरोबर आहे का. तर त्या चाली मग हळूहळू हळूहळू कवितांना चाली लावणे, कविता वाचणे, कविता अभ्यासणे, तर ते कसं काय आतमध्ये मुरत गेल्या सगळ्या गोष्टी. आणि मग एका ठिकाणी एक घटना अशी झाली की बा सगळ्यांना वर्गात बसवतात ना थंडीच्या दिवसात, तर थंडीच्या दिवसात मग ते वर्गात थंडी लागते म्हणून बाहेर बसवतात उन्हात. तर सगळ्यांना बसवलं आणि आमचे एक देशमुख सर आहेत, प्रशांत देशमुख सर, ते म्हटले की पोरो काही कोणाला एक कला सादर करायची असेल या म्हणे पुढे सादर करा. कोणी आलं नाही, घाबरले सगळे. पण बाकीचे पोरं त्यांनी जरा मला चिमटा घेतला, ओ सर ह्यो घेतो म्हणे, ह्यो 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 जरा आहे म्हणे, जरा कुची नाही ह्यो, ये रे म्हणे पुढे. मग मी पुढे गेलो, मग तरी मी काही म्हटलं नाही, पाय लटलट कापत होते. त्यांनी खांद्यावर हात ठेवला माझ्या, मला म्हटले म्हण, घाबरू नको म्हणे, आपलेच सगळे पोरं आहेत. मग त्यावेळेस मी एक गाणं म्हटलं, सांगतोय बाळा मी शिकतोय शाळा वगैरे, आणि त्याला टाळ्या एवढ्या वाजवल्या लोकांनी, म्हणजे त्या लहान लहान पोरांनी.
क्या बात,
तेव्हा मोटिवेट झालो. मग ते म्हटले की प्रत्येक मूल्य शिक्षणाला तुला मी आता कधी उभं करील म्हणे, तू तयारीतच राहायचं. मग तो दबाव जो पडला, म्हटलं आपल्याला नवीन नवीन तयार करायचं. मग आठवीत असताना, सातवीत असताना दहावीतल्या कवितांना चाली लावणे, स्वतः काहीतरी तुटकं मुटकं लिहिणे. त्याच्यात मी एकदा 11वीत असताना आठवीतली एक माझी व्यथा नावाची कविता आहे, ती कविता माझी समजा पहिली कविता असेल मला असं वाटते. घरी बसलेलो होतो आणि लाईट गेली घरात, आणि मग ती व्यथा नावाची एक छोटीशी कविता सुचली होती. पण मला असं वाटते ती व्यथा बऱ्याच ठिकाणी मी मुलाखतीत पण सांगितलेली आहे. पण जी मला इयत्ता 11वीमध्ये, म्हणजे 10वी संपली, उन्हाळ्यात 11वीच्या सुचली एक कविता, ती कविता मला असं वाटतं तुम्हाला मी ऐकवतो. छोटीशी कविता आहे, नावाची कविता आहे. स्मशानभूमी तुमच्या गावात आहे, सगळीकडे आहे. तर स्मशानभूमीला आईची कोणी उपमा देते का? त्या काळात मी आईची उपमा दिली स्मशानभूमीला आणि माय स्मशान नावाची कविता लिहिली की गावाच्या वेशी लागून शांत वातावरणात भकास वाटणारी एक स्मशानभूमी आहे.
क्या बात है.
रस्त्यावरून दूर तिच्या चार वाकड्या खांबांचा आधार घेतलेला देह आणि डोक्यावर तुटलेल्या अर्धवट पत्र्यांचा पदर बघता येतो. सदानकदा एखादं मसनीऊद नाही तर हाडाच्या तुकड्याला शांतपणे निरखून बघणारं श्वान त्या भूमीची विद्रुपता आणि भकासपणा वाढवत असतं. सौंदर्यवर्धक प्राण्यांचा जणू तिथं दुष्काळ पडलाय, पण अशा या विद्रूप मातेवरही आमच्या गावकऱ्यांचा मात्र पिढ्यानपिढ्या मोह जडलाय.
वा
माया खानदानानं बी हे प्रेम मनापासून पाळलं होतं, माया आजाला आणि पंजाला तिच्याच कुशीत जाळलं होतं.
वा
माया खानदानानं बी हे प्रेम मनापासून पाळलं होतं, माया आजाला आणि पंजाला तिच्याच कुशीत जाळलं होतं. माई माय म्हणते जो आला त्याले तो काळ खाणारच आहे आणि प्रत्येकजण त्या मसनीच्या कुशीत कधीतरी जाणारच आहे. एका मातेपासनं जगात आलेलं बाळ बाह्य जगात वावरतं, जीवाची तगमग करून जन्म व मृत्यू यामधला जीवन नावाचा प्रवास संपवतं आणि शांत सुखी निश्चिंत निद्रा घेण्यासाठी परत या मातेच्या कुशीत शिरतं. हा पण एक काम मात्र तिला झाक करते, एक काम मात्र तिला झाक करते. मांग पाटील कुणबी माळी तेली सगळेची एकाच रंगाची राख करते.
वा वा वा.
एक काम मात्र तिला झाक करते. मांग पाटील कुणबी माळी तेली सगळ्याची एकाच रंगाची राख करते. मी बी येता जाता त्याकडे बघत असतो. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याकडं ती माय आ वासून बघते.
हा हा.
प्रत्येकाकडं असा एक घाबरा कटाक्ष टाकते. प्रत्येकाला कधी येतोयस रे बाळा अशी आदरन हावरी हाक मारते. मी बी येता जाता तिच्याकडे बघत असतो. तिच्या विद्रुपतेत सौंदर्य चाचपडत असतो. वर्षे गेली तरी न गेले तिच्या भकासपणाचे सौंदर्य. हजारो जीव घेऊन अजूनही ती माय मला उपाशीच दिसते. माझ्याकडे बघून विषण्णशी हसते. जणू ती माझीच वाट बघते, जणू ती माझीच वाट बघते.
क्या बात आहे! स्मशानभूमी. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे चित्र चाललं आहे, जात, धर्म, कास्टिझम आपण पाहतोय, बरंचसं एक विचित्रपणा आपल्याला बघायला मिळतो. माणूस म्हणून जर आपण पाहिलं तर आपण माणूस आहोत. गाडगेबाबा म्हणतात की माणसाला माणसासारखं पाहिलं पाहिजे, धर्म जात त्यात पाहिली नाही पाहिजे. आणि मुनव्वर राणा नावाचे शायर लिहितात की तू हिंदू मैं मुसलमान पर है दोनों इंसान, तू हिंदू मैं मुसलमान पर है दोनों इंसान, ला तुम्हारी गीता मैं पढ़ लूँ, तू पढ़ ले कुरान.
क्या बात है, क्या बात!
तू हिंदू मैं मुसलमान पर है दोनों इंसान, ला तुम्हारी गीता मैं पढ़ लूँ, तू पढ़ ले कुरान. मेरी तो ख्वाहिश है दोस्तों, एक थाली में खाना खाए सारा हिंदुस्तान.
वा वा.
ही ही.